The Daily यवतमाळ: आर्णी मार्गावरील मृत्यूच्या मालिकेवरून आमदार मांगुळकर आक्रमक, आठ दिवसात आंदोलनाचा इशारा. आर्णी मार्गावरील उड्डाणपुलाच्या रखडलेल्या कामामुळे होणारे अपघात आणि शहरात वाढलेले अवैध धंदे यावरून आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी प्रशासनाला धारेवर धरलं आहे. प्रशासनानं आठ दिवसात सुधारणा न केल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा इशारा त्यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. उड्डाणपुलाच्या नियोजन शून्य कामामुळे आतापर्यंत नऊ निष्पाप नागरिकांचा बळी गेलाय. एन एच ए आय आणि जिल्हा प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मांगुळकर यांनी केलाय. पांढरकवडा येथील अवैध व्यावसायिकांनी यवतमाळला सेफ झोन बनवलं असून वरली मटका, भिंगरी यांसारखे धंदे खुलेआम सुरू आहेत. आठवडी बाजारातील महिला प्रसाधन गृहाजवळ सुरू असलेला मटका काउंटरचा व्हिडिओ दाखवत त्यांनी पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या गंभीर समस्येंबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडेही निवेदनाद्वारे दाद मागितल्याचं त्यांनी सांगितलंय. या पत्रकार परिषदेला वैशाली सवाई, बबलू देशमुख, रवींद्र ढोक आणि इतर काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.